Aastha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
त्याच्या सर्व थरातल्या कार्यकर्त्यांनी जे अतिशय कष्ट घेतले त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीनं आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. महाराष्ट्रात एक प्रकारच्या परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली. जो काही निवडणुकीचा निकाल आहे, तुमच्या हातामध्ये माझं स्टेटमेंट आहे, त्याच्यामध्ये सविस्तर लिहिलं आहे की हा निकाल इथं परिवर्तनाला पोषक अशा प्रकारचा आहे.
थोडं पुढे बोलताना ऐकू येत नाही. थोडं हे पुढे घेऊया का? थोडं पुढे घ्या. हां हां, थोडंसं थोडंसं.
माईक पडतील, माईक पडतील, अशा नको.
माईक नाही, नाही नाही, ह्याचा माईक नाही का तो स्पीकरवाला? स्पीकरवाला नाही.
आणि आम्हा लोकांचा प्रयत्न हा राहणार आहे की ही देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, सुदैवानं देश पातळीवरचं चित्रसुद्धा अतिशय आशादायक आहे. विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकाऱ्यांचं असेसमेंट जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेनं दिलेला आहे. या निकालाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं मार्जिन हे फार मोठं असायचं. आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या मार्जिनने मिळाल्यात. याचा अर्थ राष्ट्र पातळीवर आम्ही लोक जे सगळे काम करतो त्याचे विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी बेल्टमध्ये जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकडचा जो चेहरा आहे तो बदलायला एक अनुकूल अशा प्रकारचं चित्र दिसतं आहे आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल. आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकाऱ्यांशी चर्चा केली, विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीताराम काँग्रेस सीताराम येचुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित, अजून नक्की नाही, पण उद्याच्यालाच दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्याचा संदेश आज संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्या इतर सहकाऱ्यांना मिळेल. ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीने जाऊ आणि एकंदर पुढचे धोरण, पुढची नीती ही सामूहिकपणानं चर्चा करून ठरवू, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या. सगळ्या मिळून आम्ही दहा जागा लढवल्या, पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की सात जागेवर आणखी काही त्याचा पूर्ण काउंटिंग झालेलं नाही, पण सात जागेवर आज आम्ही पुढे आहोत. किती सात
हो, सात वर.
सात जागेंच्यावर आज आम्ही पुढे आहोत. याचा अर्थ दहा जागा निवडून लढून सातमध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र, याचा अर्थ स्ट्रायकिंग रेट हा राष्ट्रवादी काँग्रेसचा या निवडणुकीमध्ये निश्चित प्रमाणे झालेला आहे. हा जो काही यश मिळालं ते यश मिळालं ते एकट्या राष्ट्रवादी काँग्रेसचं यश आहे असं आम्ही मानत नाही. आम्ही ही जी महाराष्ट्र विकास आघाडी केली, याचा उल्लेख माझ्या स्टेटमेंटमध्ये सविस्तर आहे, त्या आघाडीच्या वतीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि आमचे सहकारी या सगळ्यांनी एकत्रित जीवाभावाच्या वतीनं काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला, तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या पक्षाला सुद्धा मिळालं. आणि या जे मी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धोरणं ठरवू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची खबरदारी घेऊ, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ती झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल. आज काही टेलिव्हिजनवर बातमी आहे किंवा मी चंद्रबाबूंशी बोललो, आणखीन कोणाशी बोललो, याच्यात काहीच तथ्य नाही. मी काही कोणाशी बोललेलं नाही. बोलणं माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येचुरी यांच्याशी झालं, बाकी कुणाच्या संबंधित नाही. या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय पातळीवरचे आमचे सगळे सहकारी आहेत, त्यांच्याशी विचारविनिमय करून केलं जाईल.
सर, सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झालं आहे. या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुढ़ा हुआ तो क्या हुआ, लेकिन जिंदा है.
ठीक आहे.
सर सर त्या- त्याच्यावर उत्तर.
मराठी एकदा होऊ दे, मराठी झाल्यावर हिंदी घेऊ.
सर सर एक उत्तर. सर सर एक उत्तर.
तूच उत्तर दिलंस ना.
माहिती नाही, माझं काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही. एका राज्याचे ते प्रमुख आहेत आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचा मी कॉमेंट करणं योग्य नाही. माझा आणि त्यांचा सुसंवाद आत्ता झालेला नाही. संबंध आहेत पण आत्ता बोलणं झालेलं नाही.
सर, बारामतीची जी जागा होती त्यावर आम-
सर, बारामतीच्या जागेवरती काटेकी टक्कर होईल असं म्हटलं जात होतं, मात्र निकाल तुमच्या बाजूने लागलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
याचा
त्याच्या आघाडी
उमेदवाराला विचारावं.
तुम्ही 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 अधिक सभा घेतलेल्या आहेत, तुम्ही फिरलेला आहात.
सर.
निर्णय काय असा की माझं स्वतःचं असेसमेंट त्या मतदारसंघाचं असं आहे
मी आता होणारच.
की याच्यापेक्षा वेगळा निकाल लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं. एक आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझा स्वतःचा गेले साठ वर्षाचा असोसिएशन आहे. माझी सुरुवातच तिथनं झालेली आणि प्रचार करो न करो तिथला सामान्य ना माणूस जो आहे, नागरिक जो आहे, त्याची मानसिकता आहे मला ठाऊक आहे. आम्ही जावं अथवा न जावं तो योग्यच निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला होते. आणि मला वाटतं आता किती किती टक्के
अठरा रोहित किती अठरावी राऊंड चालू आहे ना आता?
नाही
नाही, आता सोळावी राऊंड पब्लिश झाली.
नाही एक
हा, पब्लिक सोळावी झाली, किती झालं?
शा
नाही, त्याच्या आधी बारामती विधानसभेत कसं मतदान झालं?
दहाव्या राऊंडला बावीस हजार होता, आता पस्तीस हजाराच्या पुढे लीड असेल बारामती विधानसभा.
विधानसभा आणि
एका विधानसभेमध्ये पस्तीस हजाराच्या पुढे आत्ता लीड असते आणि बाकीच्या मतदारसंघातलं तुमच्याकडे सगळं असेल ना,
हो, म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे. खडकवासला थोडंसं कमी आहे, बाकी सगळीकडे लीड आहे.
बाकी सगळे तालुके
पण गेल्या वेळेसपेक्षा खडकवासला चांगला.
चांगलं.
आणि टोटल किती लीड आत्ता अजून?
या क्षणी.
आता सोळाव्या राऊंडला रफली शहात्तर हजाराच्या आसपास आहे.
आणि अजून तीन चार राऊंड आहेत.
अजून सहा ते सात राऊंड बाकी आहेत.
अच्छा, सहा ते सात.
सर, आज आजचा निकाल आजचा निकाल लागला आहे. यानंतर अ, विधानसभेपर्यंत महाविकास आघाडी अजून जास्त एक ताकदीनं पुढे येईल असं वाटतंय का? चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा अ, म्हणजे वेगवेगळं करतील, सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील. तुम्हाला काय वाटतंय आता, की तुमची एकजूट पक्की झाली अजून?
नाही, अजिबात नाही. आमची साधारणतः जो विचारविनिमय होतो आणि झाला आहे त्याच्याबद्दल महाराष्ट्र हे ही विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट करू, प्रयत्न करू, लोकांच्यात जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र बदलायला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालू ठेवू.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.